नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, उद्धव ठाकरे आता विधानसभेचा निकाल लागल्यावर अजूनही लोकांना असं म्हणत होते की जनतेच्या मनामधला मी मुख्यमंत्री होतो.
जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण होता? मग त्याची दांडी कशी उडाली?
खरं तर हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, पण राजकीय क्षेत्रामध्ये किंवा राजनैतिक गद्दारी जेव्हा माणूस करतो आणि त्या गद्दारीची शिक्षा सजा किती असावी, कोणत्या स्वरूपात असावी याचं उदाहरण जर तुम्हाला कुठं पाहायचं असेल तर ते महाराष्ट्रामध्ये आणि ते उद्धव ठाकरेंच्या बाबतीत. आता तुम्ही म्हणाल की उद्धव ठाकरेंनी काय गद्दारी केली? हा सगळा इतिहास आपल्याला अनेक वेळा सांगून झाला आहे. खरं तर उद्धव ठाकरे हे स्वर्गीय बाळासाहेबांचे पुत्र आणि बाळासाहेबांची अख्खी हयात मराठी माणूस आणि कट्टर हिंदुत्व, जेवढं भाजपाचं कट्टर हिंदुत्व नाहीये त्यापेक्षा दहा पटीने कट्टर हिंदुत्व आणि त्या कट्टर हिंदुत्वाच्या विचाराने शिवसेना सारखा एक पक्ष निर्माण करताना स्वर्गीय बाळासाहेबांनी आपली अख्खी हयात घालवली. पण कुठल्याही प्रकारचा मतांच्या लाचारीसाठी समझोता केला नाही. बाळासाहेबांनी कधी काँग्रेसला आपल्या पायाजवळ सुद्धा उभं केलं नाही. शरद पवारांशी पारंपरिक संबंध असतील पण त्यांना सुद्धा राजकीय आपल्या या सगळ्या विचारामध्ये, हिंदुत्वाच्या या सगळ्या घडामोडीमध्ये लुडबुड करण्याचं कधी त्यांनी धाडस करू दिलं नाही. आणि बाळासाहेबांचं जेव्हा निधन झालं त्याच्यानंतर ही शिवसेना जी काही वारस हक्काने उद्धव ठाकरेंकडे आली आणि तेव्हापासून उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचं जे काही अधपतन झालं. खरं तर उद्धव ठाकरेंना इतका गर्व होता, उद्धव ठाकरेंना असं वाटायचं की आपण या मुंबईमध्ये एक शहनशाह आहे, बादशाह आहे. आता आपण राजा तर म्हणणार नाही, पण यांना स्वतःला इतका अहमपणा आला होता की आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आयत्या मिळतात, कुठलंही कष्ट न करता मिळतात, त्यावेळेस अशा गोष्टी अहंकार, अहमपणा आणि समोर जे काही दिसते ते फक्त पालापाचोळा कचरा दिसतो. खरं तर दोन हजार चौदाच्या अगोदर जी काही परिस्थिती होती ती शिवसेना भारतीय जनता पार्टीचे पंचवीस सव्वीस वर्षे युती. आता दोन हजार एकोणावीस मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला स्पष्ट असं बहुमत मिळालं होतं. एकशे पाच जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि छप्पन्न जागा शिवसेनेच्या निवडून आल्या होत्या. आता आपल्याला त्याच्या अगोदरच्या पाच वर्षात जावं लागेल. आता दोन हजार चौदा मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला एकशे बावीस जागा आणि शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या होत्या. खरं तर दोन हजार चौदा मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी वेगवेगळी निवडणूक लढले होते आणि काही रुसवे फुगवे दोन चार महिन्यात सरकारमध्ये शिवसेना सामील झाली. पण शरद पवारांनी जो मिठाचा खडा युतीमध्ये टाकला, न मागता जो काही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊन टाकला, खरं तर शरद पवारांनी ते मान्य पण केलं की शरद पवारांना असं म्हणायचं होतं की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले जे संबंध आहे मला ते खराब करायचे होते. शिवसेना भारतीय जनता पार्टीमधले संबंध शरद पवार सुद्धा खराब करू शकले नाही. त्यांनी जे संबंध खराब केले ते फक्त उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी बरोबर असलेले संबंध खराब केले. आजही शिवसेनेची विचारधारा शिवसेना पक्ष भारतीय जनता पार्टी बरोबर आहे आणि ते एकनाथ शिंदेंनी आज दाखवून दिले की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे, जी विचारधारा आहे ती एकनाथ शिंदे बरोबर आहे. त्याच्यामुळे शरद पवार शिवसेनेला भारतीय जनता पार्टीपासून वेगळं करू शकले नाही, हे त्रिकाल सत्य आहे. त्यांनी फक्त उद्धव ठाकरेला भारतीय जनता पार्टीपासून बाजूला केले की भारतीय जनता पार्टी बरोबर दोन हजार चौदा मध्ये शिवसेना सरकारमध्ये मंत्रीपद सगळे भोगतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री पद दिलं नाही. केंद्रात जे काही क्रायटेरिया होता त्या पद्धतीने एक अवजड मंत्री पद मिळालं.
पण जगातलं एकमेव उदाहरण असे की तुम्ही गठबंधन तुमचं सरकार आहे, तुम्ही सरकारमध्ये मंत्रिपद भूषवता, ते केंद्रात तुम्ही एन डी ए ते, पण जेवढी टीका काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे घटक दल भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत, देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीत किंवा देशाचे गृहमंत्री अमित शहांच्या बाबतीत करत नव्हते, इतकी जहरी टीका उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे ते विश्व प्रवक्ते सकाळचा भोंगा संजय राऊत करायचे. सरकारमध्ये सरकारच्या सगळ्या फॅसिलिटी एक घेऊन मोकळे, खिशात राजीनामे, पण देवेंद्र फडणवीसांनी कधी या गोष्टीचा उल्लेख केला नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी याची तक्रार पण कधी केली नाही. मुंबई असेल, ठाणा असेल, या रिजनमध्ये ज्या काही महानगरपालिका आल्या असतील यांनी वेगवेगळ्या लढल्या, त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप, औरंगजेब, अफजल खान कोथळा काढला, याची गद्दारी त्याची गद्दारी, अशा प्रकारचं कित्येक वेळा आपण उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये या सगळ्या गोष्टी पाहिल्या असतील. अनेक गोष्टी उद्धव ठाकरेंनी इतक्या वाईट वाईट बोलल्या की त्या आपण व्हिडिओमध्ये बोलू शकत नाही. आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने पाहिल्या. आता दोन हजार एकोणावीस मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं खरं तर युती झाली, एकत्र लढले, फडणवीसांचा चेहरा समोर ठेवून लढले आणि युतीला स्पष्ट असं बहुमत मिळालं. पण एक सत्तेची लालसा, मुख्यमंत्री पदाची लालसा आणि मग ह्या सगळ्या गोष्टी खोटं बोलून ज्या काही त्यांनी पुढे रेटल्या, अमित शहांवर अनेक प्रकारचे घाणेरडे आरोप केले. आणि मग ज्या पंचवीस सव्वीस वर्ष स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेबरोबर जी काही युती, कारण या दोन्ही पक्षाची विचारधारा जवळजवळ नव्याण्णव टक्के समसमान आहे. आणि आपण असंही म्हणू की काय कायमचा कुणी काही पक्ष दोन एकत्र राहू शकत नाही, ते वेगळे झाले तर तो त्यांचा निर्णय, आपल्याला त्याच्या बाबतीत असं काही म्हणायचं नाही. ते वेगळे झाले, त्यांनी वेगळा त्यांचा चूल मांडली, पण वेगळे झाले इतक्यापर्यंत ते थांबले नाही. ज्यांच्या विरोधात अख्खी हयात बाळासाहेबांची लढण्यामध्ये गेली, ज्या सावरकरांना काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे घटक दल कायम माफीवीर म्हणतात, सावरकरांनी दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, या गोष्टी यांना कधीच मान्य नाही. आणि एकमेव असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर हे महापुरुष आहे, ही गोष्ट सुद्धा काँग्रेसला कधी रुचत नाही. खरं तर शिवसेनेची विचारधारा अतिशय कट्टर हिंदुत्व, सावरकरांचं प्रेरणा घेऊनच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी ही सगळी शिवसेनेची स्थापना केलेली. पण केवळ सत्तेची लालसा, खुर्चीची लालसा, ही सगळी बाळासाहेबांचे विचार, सावरकरांचे विचार अक्षरशः मातीत गाडून उद्धव ठाकरेंनी जेव्हा अशा लोकांबरोबर बसण्याचं ठरवलं, त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी अतिशय मोठी चूक केली. मी तर म्हणेल उद्धव ठाकरेंची ती चूक नव्हे, उद्धव ठाकरेंनी तो गुन्हा केला होता, अपराध केला होता. चुकीला माफी देऊ शकतात लोक, पण गुन्ह्याला किंवा अपराध केलेल्या गोष्टीला माफी नसते, त्याच्यासाठी शिक्षाच असते, सजाच असते. आणि ती सजा महाराष्ट्राच्या जनतेने या विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना दिलेली. हिंदुत्व आणि प्रखर हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला असं वाटलं की तुम्ही ज्या विचारधारेत वाढलात, मोठे झालात, ज्या पक्षात वाढलात, बाळासाहेबांची हयात त्याच्यात गेली. मग उद्धव ठाकरेंना असं वाटलं की मी काँग्रेस बरोबर गेलो, राष्ट्रवादी बरोबर गेलो तर माझे समर्थक माझ्या बरोबर येतील. हा त्यांचा खुळा गैरसमज होता. तुम्ही जोपर्यंत हिंदुत्वाची कास धरत होता, हिंदुत्वाची नाळ तुमच्या बरोबर होती, तुमच्या बरोबर हे लोक होते. तुम्ही जेव्हा हिंदुत्वाबरोबर गद्दारी केली, मराठी माणसाबरोबर गद्दारी केली, बाळासाहेबांच्या विचाराबरोबर गद्दारी केली, त्याच दिवशी लोकांनी ठरवलं की उद्धव ठाकरेंना योग्य वेळी योग्य शिक्षा द्यायची आहे. लोक वाट पाहत होते.
अर्थात शिक्षा देण्यासाठी थोडा उशीर झालाय, पण ती उशीर झाला असेल तरी पण ती योग्य वेळ आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. कदाचित लोकसभेच्या वेळेसच जर ही परिस्थिती महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेंना दाखवली असती तर कदाचित लोकांना असं वाटलं असतं की लोकसभा विधानसभा याच्यामध्ये फरक असतो. लोकसभेला नरेंद्र मोदींकडे पाहून लोक मतदान करतात, राज्याची निवडणूक वेगळी, राज्याचे इश्यू वेगळे, राज्याचे प्रश्न वेगळे. खरं तर उद्धव ठाकरेंना लोकसभेमध्ये फार काही यश मिळालं नाही, पण काँग्रेसला उद्धव ठाकरेंमुळे यश मिळालं. हा सुद्धा उद्धव ठाकरेंनी फार मोठा अपराध केलेला आहे. पण जेव्हा राज्याचं निवडणूक आली, विधानसभा आली, कारण उद्धव ठाकरेंना जी घमंड होती की महाराष्ट्राची निवडणूक येऊ द्या, महाराष्ट्राची जनता तयार आहे, हे उद्धव ठाकरे म्हणजे मनातले मुख्यमंत्री. अनेक पाळीव पत्रकारांनी यांना अगदी जगातला एक नंबरचा सीएम करून टाकलं होतं. अर्थात त्यांचे भ्रष्टाचार ते सगळं काढायला आपल्याला इतका वेळ नाहीये, पण हिंदुत्वाबरोबर जी काही गद्दारी यांनी केली, ज्यांच्या बरोबर फोटो लावले, मग बाळासाहेबांचा असेल, नरेंद्र मोदींचा असेल, बहुमत मिळवलं, त्या देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत यांनी खंजीर खुपसला आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. आणि अडीच वर्षाच्या या सगळ्या कार्यकाळामध्ये अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात उद्धव ठाकरे गेले नाही, घरातून फेसबुक लाईव्ह मधून काम करत होते. आणि हे घर कोंबडे सीएम यांनी महाराष्ट्राचं अडीच वर्षामध्ये अतिशय नुकसान करून टाकलं. अनेक लोकांना मारहाण, अनेक लोकांवर अत्याचार, महाराष्ट्राचा औद्योगिक जो काही विकास दर होता तो अक्षरशः तळाला नेऊन टाकला. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अतिशय बिकट तयार झाली. यांचा गृहमंत्रीच वसुली करीत होता शंभर शंभर दोनशे दोनशे कोटीची. अहो, ज्यांच्या ताब्यामध्ये पोलीस खातं तो माणूस दिवसा ढवळ्या वसुली करतोय आणि गृहमंत्र्याला जेलमध्ये तुरुंगात जावं लागतंय, याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट उद्धव ठाकरेंसाठी काय?
आणि जेव्हा पालघरमध्ये निष्कलंक आणि निष्पाप असे साधू आणि त्यांची पोलिसांसमोर झालेली हत्या आणि ह्या हत्येच्या प्रकरणी उद्धव ठाकरेंनी जे काही दिलेले अनेक वक्तव्य आणि साधूंना न्याय मिळवून दिला नाही, ही सुद्धा गोष्ट लोक विसरले नाहीत. मतदान करताना या सगळ्या गोष्टी लोकांनी आठवल्या. साधू अक्षरशः समोर ठेवून लोकांनी मतदान केलेले. तेव्हा कदाचित आपण असं म्हणत असतो की यांनी चूक केली, त्यांनी चूक केली, चुकीला माफी होऊ शकते, पण उद्धव ठाकरेंनी चूक केली नव्हती. उद्धव ठाकरेंनी गुन्हा केला होता, अपराध केला होता. जो हिंदुत्वाबरोबर जी काही गद्दारी उद्धव ठाकरेंनी केली त्या गद्दारीला फक्त एक शिक्षाच असू शकते. काय परिस्थिती उद्धव ठाकरेंची आज? विधानसभेमध्ये यांची जाण्याची सुद्धा, तोंड दाखवण्याची सुद्धा अवस्था महाराष्ट्राच्या जनतेने ठेवली नाही. वीस आमदार यांचे निवडून आलेले आणि ते सुद्धा यांच्या बरोबर जास्त दिवस राहतील की नाही याची गॅरंटी नाहीये. एक फुगोटा तयार झाला. आता मुसलमानांचं असं आहे की नरेंद्र मोदी, अमित शाह, योगी आदित्यनाथ यांच्या विरोधात ते कोणालाही मतदान करतात. आता यांना लोकसभेला थोडेफार मतं पडले ते यांना असं वाटलंय की आपण बाकी मुसलमानांचे मसिहा तयार झालोय. अहो, यांनी अक्षरशः शिवसेनेची आली सेना तयार केली आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या आणि हिंदुत्वाच्या मनातून उद्धव ठाकरे कधी उठले हे उद्धव ठाकरेंना कळालं नाही. आता उद्धव ठाकरेंना असं वाटतं की मी शहनशाह आहे, मी बादशाह आहे, मला सगळं वारशाने मिळाले, मला काय कष्ट करायची काय गरज आहे. पण जनता या सगळ्या गोष्टी आठवते आणि योग्य वेळी योग्य डिसिजन घेऊन योग्य निर्णय घेतोय. आणि लोकांनी दाखवून दिलं की उद्धव ठाकरे आमच्याकडं अशा गद्दारीला माफी वगैरे काही मिळत नाही, आम्ही तुम्हाला सजाच करणार. आता या सजेचा परिणाम पुढे महानगरपालिकेत किती होतोय, किती होत नाही. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना जी काही उबाठा किंवा आली सेना ही महाराष्ट्रात किती प्रासंगिक राहते की ठाण्याची किंवा मुंबईमध्ये सुद्धा ती राहते की नाही, हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषदा असतील याच्यामध्ये आपल्याला समजेल.
की उद्धव ठाकरेंच्या या आली सेनेचा, उबाठा सेनेचा पूर्ण शून्य गोल होतोय की काय? कारण जनता जनार्दनाच्या शिक्षेपुढे उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची उबाठा ही कचरा आहे हे उद्धव ठाकरेंना समजलं तर नशीब. पण असं नाही वाटत मला की उद्धव ठाकरे यातून काही घेतील, कारण त्यांचा अहंकार हा सातव्या आसमानात आहे. आजही उद्धव ठाकरेंना असं वाटतंय की काँग्रेसमुळे आम्ही हारलोय. उद्धव ठाकरेंना असं वाटतंय की आमची काही चूक नाही, काँग्रेसचा अति आत्मविश्वास होता. आता काँग्रेसचा काय होता काय नाही होता, पण तुमच्या काय चुका झाल्या हे तुम्हाला शोधायची आवश्यकता जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत तुम्ही रसातळाला मिळालेले असाल. इतकंच आपल्याला यातून वर्णन करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.